नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपले हात पाय कमर जर दुखत असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत सोपा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. या उपायाने सहजतेने आपले जे दुखणे आहे ते निघून जाण्यास मदत तर होणारच आहे, परंतु उपाय अगदी घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट देखील होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी एक पात्र घेऊन यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे भरून राईचे म्हणजेच मोहरीचे सरसोचे तेल घ्या आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेऊन या तेलामध्ये टाकून द्या. या लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या आहेत व मंद आचेवर हे तेल छान उकळवून घ्यायचे आहे. मंद आचेवर याप्रमाणे लसूण छान लाल झाला की गॅस बंद करून एक चमचा भरून यामध्ये ओवा म्हणजेच अजवाईन टाकायचे आहे. या गरम तेलामध्ये हे असेच राहू द्या. हे पूर्णपणे ज्यावेळेस थंड होते त्यावेळी याप्रमाणे हे गाळून घ्यायचे आहे व एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस याचा वापर करता येतो. व तयार झालेल्या ऑइलने गुडघे दुखणे, हातपाय दुखणे, कमर दुखणे यावर याप्रमाणे खालून वर मसाज करायचे आहे. गुडघ्यांवर याप्रमाणे गोलाकार मसाज करा व पाय दुखत असतील, हात दुखत असतील तर याप्रमाणे खालून वर मसाज करायचे आहे. यामुळे नसा नसा मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते आणि जे दुखणे आहे ते सहजतेने निघून जाण्यास मदत होते. आणि हे जे तेल आहे हे तेल सहा महिने देखील सहजतेने टिकते, म्हणजेच तुम्ही एका वेळेस जास्त तेल तयार करून ठेवले तरी देखील चालेल, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.